उभ्या आयशरखाली दुचाकी घुसली. दुचाकीस्वार निकेत उतेकर गंभीर जखमी. ॲम्ब्युलन्समधून तातडीने जे जे हॉस्पिटल मुंबईकडे रवाना. समजलेल्या माहितीनुसार निकेत उतेकर हा महाड MIDC येथून तिसऱ्या शिफ्टची ड्युटी संपवून दुचाकी घेऊन पोलादपूरला घरी येण्यासाठी निघाला असता महामार्गावर राजेवाडी भोर मार्ग ब्रिजवर उभ्या असणाऱ्या आयशर ट्रकचा अंदाज न आल्याने सरळ जाऊन मागावून आयशर ट्रकला दुचाकीने जोरात धडकला. ही धडक एवढी जोरात होती की दुचाकी ट्रकच्या मागील चाकाच्या धडीखाली जाऊन अडकली. तर निकेत यांचे डोके व चेहरा या भागाला गंभीर दुखापत झाली. सदर घटनास्थळावरून MIDC police व नरवीर रेस्क्यू टीम यांच्या मदतीने त्याला तातडीने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मुंबई जे जे हॉस्पिटल या ठिकाणी पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. महामार्गावरील उभ्या गाड्या जीवघेणे अपघातास कारणीभूत ठरत आहेत. महामार्ग विभाग व वाहतूक पोलीस यांनी याबाबत गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी वाहनधारकांकडून होत आहे.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.